सर्व रसिक श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आदर्श पालकत्वासंदर्भातली मला भावलेली एक अफलातून संकल्पना मी तुम्हा सर्वांसमोर मांडली होती. त्या संकल्पनेला आपण सर्वांनी दिलेल्या अनमोल प्रतिक्रियेबद्दल, प्रचंड प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांप्रती खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो. मी मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे पालकत्व या बाबतीत करावा तेवढा अभ्यास, घ्यावे तेवढे अनुभव, करावं तेवढं चिंतन थोडं आहे. या व्हिडिओला अभिप्राय देत असताना अनेकांनी अजून काही संकल्पना असतील, अजून काही अभ्यास झाला असेल तर त्याबद्दलचे आणखी काही विचार ऐकायला मिळतील, आणखी काही वेगवेगळ्या संकल्पना जाणून घेता येतील का, असे प्रश्न विचारलेत. मंडळी, मी पुढचे काही व्हिडिओ मागच्या 8-10 महिन्यापासूनच्या माझ्या अभ्यासानंतर ज्या ज्या गोष्टी मला भावल्या, ज्या गोष्टीतनं मला खूप काहीतरी शिकायला मिळालं, त्या तुमच्यासमोर थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करेन. आज तशीच एक पुन्हा दुसरी संकल्पना घेऊन तुम्हा सर्वांसमोर व्यक्त होतोय. खरं तर पालकत्व हा शब्द, हा विचार, ही प्रणाली मला खूप आवडते. जसं काल आपण ट्रिपल एच म्हणजेच HHH वाली संकल्पना ऐकली, तसं आज एक MDP pattern म्हणजेच मल्टिपल डायरेक्शनल पॅरेंटिंग ही पद्धत खूप घरांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अनेक घरांमधनं आपल्याला एक तक्रारीचा सूर ऐकायला मिळतो, तो म्हणजे घरातलं एखादं लहान मूल मोबाईल हाती घेऊन काहीतरी खेळत असेल तर ते लवकर ठेवत नाही, TV पाहत असेल तर तो तिथून लवकर उठत नाही, कम्प्युटरवरती कोणता गेम खेळत असेल तर तो लवकर पूर्ण करत नाही, बंद करत नाही. या तक्रारीमुळं आपले कित्येक पालक बंधू भगिनी कंटाळून गेलेत, वैतागून गेलेत. त्या कंटाळलेपणामुळं, वैतागलेपणामुळं अनेकांमध्ये प्रचंड संताप आणि चिडचिड झालेल्या भावना आपण अनुभवतो. हे कशामुळे होतं याबद्दल विचार करण्यासाठी अनेक मानसशास्त्रज्ञ आणि तत्ववेत्ते एकत्र जमले. एका विद्यापीठात या बाबतीत प्रचंड मोठ्या प्रमाणात अभ्यास झाला. अनेक संशोधकांच्या आणि शास्त्रज्ञांच्या समितीनंतर कित्येकांवरती संशोधन म्हणजे काय नेमकं, कशामुळं असं होत असेल याबद्दल जेव्हा सगळ्यांच्या अभ्यासानंतरचा सार बाहेर आला, सगळ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या संशोधनावरून एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे MDP pattern, अर्थात मल्टिपल डायरेक्शनल पॅरेंटिंग. आता डॉक्टर गुरुराज करजगी म्हणून कर्नाटक राज्यातले आणि कन्नड भाषेतले फार मोठे साहित्यिक, तत्ववेत्ते आणि शिक्षणतज्ज्ञ, ते जवळपास डॉक्टर APJ Abdul कलामांचे 15 वर्षे कन्नड भाषा अनुवादक होते. त्यांनी त्यांच्या घरात या मल्टिपल डायरेक्शनल पॅरेंटिंगला घेऊन एक प्रयोग केला. त्यांच्या नातीला TV पाहायला खूप आवडायची.
मग ती एकदा का TV पाहायला बसली की सगळ्या गोष्टींचं देहभान विसरून ती पाहत राहायची. या तिच्या अति TV पाहण्याचा तिच्या आईला खूप राग यायचा. तिने डॉक्टर गुरुराज करजगी सरांना विचारलं, आपण कित्येक घरांमध्ये जाता, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करता, पालकांना आदर्श पालकत्वासंदर्भात सांगता, वेगवेगळ्या राज्यांमध्ये परदेशांमध्ये आपले दौरे असतात, मार्गदर्शन सत्रांचं आयोजन केलं जातं, प्रशिक्षण सत्र घेतात. मग नेमकं माझ्या मुलीवर म्हणजे तुमच्या नातीवर कसं काम केल्यानंतर तिची ही सवय बदलेल? तेव्हा त्यांनी MDP pattern जो आहे तो व्यवस्थितरित्या त्या माऊलीला समजून सांगितला आणि आज त्या घराचं नंदनवन झालं आहे. व्हायचं असं, तिच्या TV पाहण्याला आपण एकाएकी विरोध करू शकत नाही किंवा एकदम TV बंद कर, ही सवय बदल असं आपण रागू शकत नाही, मारून ती गोष्ट लवकरात लवकर नाही बदलू शकत. तर आपण काय करायला हवं? तर ती TV पाहायला बसल्यानंतर तू फक्त आणि फक्त अर्धाच तास TV बघशील किंवा तू जी कोणती मालिका बघतेस ती मालिका जर 45 मिनिटांची असेल, 1 तासाची असेल, तर ती मालिका संपल्यानंतर स्वतःहून TV बंद करशील असं पहिल्यांदा सांगून बघूयात. मग झालं तसंच, त्या माऊलीनं त्या मुलीला सांगितलं, आत्ता तू जी मालिका बघायला बसली आहे ती मालिका संपल्यानंतर लगेच TV बंद करशील आणि तुझं पुढचं जे काम असेल, अभ्यासासंदर्भातलं असेल, खेळण्यासंदर्भातलं असेल किंवा घरातलं जे कोणतं काम ते हाती घेशील. 40 मिनिटं झाले, 45 मिनिटं झाली, 50 मिनिटं झाली, 55 मिनिटं झाली आणि अखेर 1 तास पूर्ण झाला. तरी तिने TV बंद काय केलाच नाही. मग ती माऊली वैतागून आली आणि तिने टीव्हीचा बटन बंद केलं. आता ती नात रडत रडत आजोबांकडे गेली की आईने TV बंद केला. मग आजोबा म्हणाले की आईनं जर TV बंद केला आहे तर आता TV आपण कोणी सुरू करू शकत नाही, कारण आईचा नियम तो तुझ्यासहित आम्हा सगळ्यांना लागू होतो. आता इतर घरांमध्ये काय होतं, आपल्या सगळ्यांच्या मुलं घरात राहणाऱ्या सगळ्यांचे स्वभाव ओळखून असतात, हेरून असतात. जर आईने TV बंद केला तर बाबांकडे गेल्यानंतर ते TV सुरू करून देतील, जर बाबांनी TV बंद केला तर आई सुरू करून देईल, जर बहिणीने मोबाईल काढून घेतला तर भाऊ देईल. अशा सगळ्या गोष्टी त्यांनी हेरलेल्या असतात. परंतु त्या घरात तसं नाही झालं. त्या घरात ते म्हणाले, जर आईनं हा नियम घातलाय तुला तर तो नियम तूच नाही मी सुद्धा ओलांडू शकत नाही. आता या बाबतीत आपण काय करू शकतो? TV तर सुरू होऊ शकत नाही, हे सत्य आहे. मग उद्या जेव्हा तू TV बघायला बसशील ना, तेव्हा आईने अर्धा तास पाऊण तास जो काही वेळ तुला TV बघण्यासाठी दिलेला असतो त्याला 1 मिनिट बाकी असताना तू TV बंद कर. तू 1 मिनिट असताना TV बंद करून आईला सांग, मी TV तू दिलेल्या वेळेत म्हणजे वेळेआधी 1 मिनिट बंद केलाय. तेव्हा तुझी आई तुला गुड गर्ल गुड बॉय म्हणेल. तेव्हा या त्रासदायक आणि तणावग्रस्त प्रसंगाचं रूपांतर आनंददायी क्षणात होईल. याला मल्टिपल डायरेक्शनल पॅरेंटिंग म्हणतात.
जर एखादी गोष्ट घरातल्या कोणी एकाने नियम म्हणून बनवली असेल तर त्याचा वापर करायला सगळ्याचे सगळे बांधील आहोत हे जोपर्यंत आपल्या घरातली लहान मुलं बघत नाहीत, अनुभवत नाहीत, तोपर्यंत ती ही गोष्ट कोणाकडून मिळेल आणि ही गोष्ट कोणाकडून मिळणार नाही या हेरलेपणातनं या सवयीला बळी पडतील. त्यामुळं मल्टिपल डायरेक्शनल पॅरेंटिंग ही पद्धत आपण चांगल्या पद्धतीनं आपल्या घरात रुजवूयात आणि आपल्या मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्नरत राहूयात या आशेसह थांबतो आणि पुन्हा एकदा ज्ञानदीप या आपल्या यूट्यूब चॅनलला जोडून राहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. शुभ दिवस, नमस्कार.